त्याच्या वडिलांनी जे ब- नगरला इलेक्शनमध्ये पे- हे दाखल केलेलं आहे, आपल्या उत्पन्नाचं माहिती दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांची एकूण संपत्ती चाळीस कोटीची आणि उत्पन्न मागच्या वर्षीचं त्रेचाळीस लाख रुपये असं दाखवलेलं आहे. चुकीची माहिती देऊन शासनाला अ, हे पद मिळवलेलं आहे. बघायचं, थांबवायचं काम हे डी ओ पी टीच्या अधिकाऱ्यांचं होतं. त्यांनी याच्यामध्ये ब- फारसं लक्ष दिलेलं दिसत नाही. यामध्ये जिल्हाधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी या पदावर शिकाऊ म्हणून आता अ, रुजू झाल्या होत्या. त्यांच्या इथल्या वर्तन वर्तन जे होतं, म्हणजे त्यांनी गाड्या बा ऑडीसारख्या गाड्या आणणं किंवा त्याच्यावर लाल दिवा वगैरे लावणं आणि अधिकाऱ्यांच्या केबिन हिसकावून घेणं, त्याच्यामुळे त्या चर्चेमध्ये आल्या. त्या चर्चेमध्ये आल्यामुळे त्यांची संपूर्ण चौकशी आपोआपच अ, करावी लागली. त्या कधी I S झाल्या, काय I S झाल्या आणि त्याच्यातून जे खुलासे झाले ते धक्कादायक आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी स्वतःला अ, अपंग, व्यंग असणारे आणि मानसिकदृष्ट्या आजारी असं कॅटमधल्या अनेक पिटिशनमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. त्याशिवाय त्यांनी त्याच्यामध्ये ओबीसीचं नॉन क्रिमिनल लेअर सर्टिफिकेटवर त्या I S झालेले, म्हणजे त्यांना ओपनमधनं न होता ओबीसीमधनं केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना नॉन क्रिमिलेअरमुळे आणखी थोडीशी मार्कांचं बेनिफिट झालं. परंतु त्याच्या नॉन क्रिमिनल लेअर म्हणजे आठ लाखाच्या आत पा- पालकांचं उत्पन्न असलं पाहिजे. परंतु त्याच्या वडिलांनी जे ब- नगरला इलेक्शनमध्ये पे- हे दाखल केलेलं आहे, आपल्या उत्पन्नाचं माहिती दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांची एकूण संपत्ती चाळीस कोटीची आणि उत्पन्न मागच्या वर्षीचं त्रेचाळीस लाख रुपये असं दाखवलेलं आहे. असं असेल तर त्या नॉन क्रिमिनल लेअरमध्ये बसतात कशा? आणि ही सगळी डॉक्युमेंट्स ई सी आयच्या किंवा यू पी एस सीच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये काही वेगळं एक्सक्लुझिव्ह काढायचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे हे लक्षात आलं की त्यांनी चुकीची माहिती देऊन शासनाला अ, हे पद मिळवलेलं आहे. त्यातच त्यांना अ, पुण्यासारखं एक महत्त्वाचं शहर मिळालं, जे होमटाऊन म्हटलं जाईल त्याला. होमटाऊन नॉर्मली सरकारी अधिकाऱ्यांना आयुष्याच्या शेवटी किंवा रिटायरमेंटच्या वेळेला मिळतंय. अशा पद्धतीने त्या- शिवाय त्यांना ज्या वेळेला मेडिकल एक्झाम द्यायची होती, यू पी एस सीने त्यांना सांगितलं होतं की मेडिकल एक्झाम द्यायची आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना सहा वेळा संधी देऊनही त्यांनी ती मेडिकल एक्झाम दिली नाही. याचा उल्लेख कॅटच्या ऑर्डरमध्ये की जर ह्या म, कुठली कुठलाही उमेदवार मेडिकलला उपस्थित राहत नसेल तर त्यांना त्यांची उमेदवारी रद्द झाली पाहिजे असं त्याच्यात म्हणलं आहे. त्यामुळे यांनी सगळ्याच गोष्टीमध्ये अ, काय वशिला लावला, कुणाकडून लावला ही माहिती नाही, परंतु हे सगळं झालं हे कुठल्याही कायद्यामध्ये बसणारं किंवा तत्वामध्ये बसणारं नाही आहे. I A S सारख्या अत्यंत उच्च पदात, ज्याच्यामध्ये लाखोमधून एखादा निवडला जातो, अशा पदामध्ये जर अशी गडबड होत असेल तर ती बाब मात्र, आणि हे सगळं त- बघायचं, थांबवायचं काम हे डी ओ पी टीच्या अधिकाऱ्यांचं होतं. त्यांनी याच्यामध्ये ब- फारसं लक्ष दिलेलं दिसत नाही किंवा अ, जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं.
हे आपल्या नजरेस आलेलं प- एकच उदाहरण आहे असं दिसतंय, परंतु अशी आणखी अनेक प्रकरणं असण्याची शक्यता आहे. त्यामुळे केंद्र शासनाने याची चौकशी करून जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि यांची जी काही प- यांना पदव्या दिलेल्या आहेत, I S किंवा I R S किंवा ज्या असतील त्या काढून घेतल्या पाहिजे.
सर, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी म्हणून जी बदली केली ती बक्षीस का शिक्षा?
अजून काही अधिकारी आहेत, त्यांच्या पण तुम्ही चौकशी करणार का?
आमच्या दृष्टीने ते बक्षीस आहे, शिक्षा वेगळी असते आणि त्यांची जी ऑर्डर आहे त्याच्यामध्ये प्रशासकीय कारणास्तव म्हटलंय. खरं तर बदली झाली ही जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल दिल्यामुळे झालेली आहे, त्याच्यामुळे ती त्यांना शिक्षा त्याच्यात उल्लेख यायला पाहिजे होता. हा उल्लेख सगळेच अधिकारी का टाळतायत? यांच्या बाबतीत सगळ्या सोयी सवलती का दिल्या जात आहेत? बाकीच्या अधिकाऱ्यांना या सवलती मिळणं शक्य नसतं. याचाच अर्थ याच्यामध्ये राजकीय मोठा हस्तक्षेप असण्याची शक्यता आहे आणि हे एकूणच लोकशाहीसाठी घातक आहे. कारण जर I A S अशा पद्धतीने निवडले जाऊ लागले आणि ते जर तेच जर गडबड करू लागले तर पुढे प्रशासन चांगल्या पद्धतीने सांभाळणार कोण? आणि तेही शिकाऊ स्थितीमध्ये, अजून तर त्या परमनंट व्हायचं आहे, त्यांचं प्रोबेशन संपायचं आहे, अशा स्थितीमध्ये त्यांनी जे काही वर्तन इथं केलेलं आहे ते सगळं आक्षेपार्ह आहे. त्याच्यामुळे कारवाई तर झालीच.